सुटल्या. श्री महालक्ष्मी देवीच्या आठवणीनिमित्त आयोजित केलेलं डबल माळकरांचं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पडतोय. कोण होतोय? प्लॅटिना गाडीचा मान खरे लढत चालू आहे. सात गाड्यामध्ये अतिशय सुंदर आणि वर्चस्व नाही झाले. लढत झाली चौघात. वाटलं होतं सुट्टा जाईल, परंतु शेवटच्या क्षणाला लढत झाली. या कॅमेऱ्याचा आधार घ्या आणि निकाल येऊ द्या. सात गाड्यांना निकाल द्यायचा आहे. सूर्याच्या साक्षीने मैदानाचा फायनलचा फेरा संपन्न झाला. आणि लक्षात घ्या, जे बाईट मध्ये बोललं आणि तेच या ठिकाणी करून दाखवलं. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. लक्षात घ्या, बोलणारे आपण बरेच या मैदानात बघतो. अनुष्का सचिन वायदंडे फौजी विसापूर, सुंदर अशी गाडी पळाली आणि रुदाळे लखन ड्रायव्हर हुदालेकरांचा बिस्किट आणि अनुष्का सचिन वायदंडे विसापूरकरांचा सागर. सुंदर अशी गाडी आणि करण ड्रायव्हरने त्याच्या मैदानातील 7 नंबरच्या मानकरी ठरले. पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला, सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला. 5 क्रमांक 5 वरती धावली गाडी परशुराम वर्धन माता प्रसन्न वर्धनगड शिंपी मळा या गाडीचा आजच्या या मैदानामधील 6 नंबरचा मान पटकवला. सुंदर अशी गाडी पळाली. शिवनाथ स्वप्नील रायते कानिपा ड्रायव्हर गराडीकरांचा गुरु आणि त्यांच्यासोबत अनुष्का सचिन वायदंडे फौजी विसापूर यांचा सोन्या त्याच्या या मैदानातील 6 नंबरचे मानकर ठरले. पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला. 5 क्रमांक 3 वर धावली गाडी जाणार मला प्रसन्न छत्रपती ग्रुप माणिक कॉलनी सातारा. सुंदर अशी गाडी पळाली भारत आणि सोन्याची गाडी त्याच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकर ठरले. चौथा क्रमांकाचा मान भटकवला. 5 क्रमांक 6 वर धावली गाडी अनुष्का सचिन वायदंडे फौजी विसापूर. सुंदर अशी गाडी पळाली गुरु आणि सोन्याची गाडी त्याच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावली गाडी शिवा फॅन्स क्लब बिदार आणि स्वरा विनोद बर्गे, गोरेगाव कारुंडे या गाडीचा तृतीय क्रमांकाला. द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वरती धावली गाडी महालक्ष्मी प्रसन्न सौ नियती भीमराव बुतकर, रामोशीवाडी. सुंदर अशी गाडी 2 नंबरचा मानकरी ठरली, सूर्य आणि सर्जाची गाडी. आणि आजच्या या मैदानात 1 नंबरचा मान पटकावला श्रेयस रवींद्र फाळके, शिंदेवाडी, सौराई उमेश जाधव, मनेश्वरी सौरभ गायकवाड आणि शिवन्या कंस्ट्रक्शन दहिवडी यांचा घरचा साज पळाला शिवानी मल्हार. सुंदर अशी गाडी आणली नितीनने. त्याच्या या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. विजयी सर्व गाडी मालकांचं, चालकांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. विजेता बैलगाडी मालकांनी स्टेजकडे यायचं आहे. आज या ठिकाणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त डबरमाळा दहिवडी.